नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय P C M C news. होय मी इच्छुक. अल्पावधीतच हा कार्यक्रम लोकप्रिय झाला आणि अनेक इच्छुक उमेदवार या कार्यक्रमात येऊन आपलं विजन, आपली भूमिका मांडण्यासाठी आता पुढे सरसावत आहेत. असेच एक इच्छुक उमेदवार, पण अर्थातच ते त्यांच्या प्रभागासाठी पण नवीन नाही आहेत, पिंपरी चिंचवडकरांसाठी तर अजिबातच नवीन नाही आहेत, कारण की ते नाव असं आहे जे एका प्रथितयश पक्षाचं महिला नेतृत्व देखील सांभाळतायत आणि विशेष म्हणजे एक उत्कृष्ट खेळाडू म्हणून देखील त्या संपूर्ण महाराष्ट्रात परिचित आहेत. अर्थात नाव घ्यायच्या आधीच तुम्हाला कळलंय तरी देखील नाव सांगणं हे माझं काम आहे, म्हणून आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत अर्थातच pimpri चिंचवड राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला शहराध्यक्षा Kavita Alhat. कविताताई, आपलं P C M C न्यूजमध्ये हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
मुळातच आता जो काही रणसंग्राम होऊ घातलेला आहे, अजून सुरू व्हायचा आहे, पण त्याआधीच मैदानात मी पण उतरणार आहे असं म्हणून अनेक जणांनी रणशिंग फुंकलेला आहे आणि त्यात तुमचं नाव नसणं हेच नवल असतं, त्यामुळे तुम्ही आहातच. पण आता या रणसंग्रामात उतरताना यावेळी पक्षाची स्ट्रॅटेजी वेगळी आहे, यावेळी कदाचित वेगळी समीकरणं राजकीय घडू शकतात, त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या प्रेक्षकांना हे ऐकायला नक्कीच आवडेल की तुम्ही आता कोणत्या प्रभागातून इच्छुक आहात, कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहात, नेमकं काय सांगताय?
मी प्रभाग क्रमांक दोन मोशी चिखली बोराडेवाडी कुदळवाडी या प्रभागातनं इच्छुक आहे. मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री दादा यांच्या pimpri चिंचवडची शहराध्यक्ष म्हणून मी काम करत आहे. त्यामुळे अर्थातच मी घड्याळाची कार्यकर्ती आहे.
अच्छा, म्हणजे यावेळी असं वाटतं की यावेळी घड्याळ अगदी टाइम दाखवेल परफेक्ट असं तुम्हाला वाटतंय?
वाटतं मला, कारण की घड्याळ टाईमवरती चालणं, प्रत्येकाच्या हातात घड्याळ तर आहेच आहे, प्रत्येकाला घड्याळाची गरज लागते. दैनंदिन दिवस हा सुरू होतो तो घड्याळाकडे पाहूनच सुरू होतो. त्यामुळे निश्चित आम्हाला खात्री आहे की यावेळेस नक्की घड्याळाला यश मिळेल.
नक्कीच, कारण की मुळातच तुम्ही गेली अनेक वर्ष या पक्षाशी बांधील आहात, स्वतः कर्तृत्व म्हणून काम करताय, इतकंच नव्हे तर आत्ता अगदी महिला शहराध्यक्षपद देखील सांभाळताय. अनेक महिलांच्या अडचणी ज्या आपण महिला सुरक्षितता हा तर ऐरणीवर आलेला प्रश्न आहे आणि आपण जर आता आपल्या प्रभागाचा विचार केला त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा कोणता आहे की जो भेडसावतोय आणि तो प्राधान्यानं पहिल्यांदा सोडवला पाहिजे?
सध्या आमच्याकडे लहान मुलांसाठी गार्डन नाही आहे, खेळाचं मैदान नाही आहे.
बरं,
जर आरक्षण असेल तर ते आरक्षण विकसित झालेलं नाही.
बरोबर,
हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे की नाना नानी पार्कसुद्धा नाही आहे या ठिकाणी. त्यामुळे हे मुद्दे लक्षात घेऊन मला तर माझं व्हिजनच हे आहे की या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी आमच्या प्रभागामध्ये आल्या पाहिजेत. बाकीच्या गोष्टी आमच्याकडे आलेल्या आहेत, परंतु ही जी मेन गोष्ट आहे, नाना नानी पार्क असेल, मुलांना खेळाचं मैदान असेल किंवा आणखीन वेगवेगळ्या प्रकारच्या उद्यानं असतील, ही अजिबात विकसित झाली नाही, तर तो त्याचा विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत.
नक्कीच. मध्ये तुम्ही एक आणखी वेगवेगळे कार्यक्रम तर तुम्ही कायमच राबवत असता, महिला सशक्त तर प्रभाग सशक्त असा एक मुद्दा पण तुम्ही मांडलात. दुसरी गोष्ट म्हणजे एम I D C लगतच आपला प्रभाग असल्यानं रोजगार निर्मितीसाठी किंवा बेरोजगारांना रोजगार मिळावा यासाठी पण तुम्ही पुढाकार घेणार. तर त्यात विशेषतः तरुण महिलांना, तरुण तरुणींना देखील काम मिळालं पाहिजे, यासाठी काही वेगळी योजना आहे?
हो, म्हणजे महिलांसाठी अगदी सांगायचं झालं तर अनेक उपक्रम, प्रशिक्षण वर्ग माझ्या लक्षवेध स्पोर्ट्स फाउंडेशनच्या अंतर्गत ते घेतले जातात प्रभागामध्ये. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर महिलांना स्वतः स्वावलंबी होण्यासाठी आणि स्वतः आर्थिक स्वावलंबन येण्यासाठी त्यांना आम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रशिक्षण देतो. त्यात प्रामुख्याने आरीवर्क असेल, नथ मेकिंगचा क्लास असेल किंवा केक मेकिंगचे विविध प्रकाराचे केक बनवण्याचे प्रशिक्षण असेल, अशा असंख्य प्रशिक्षणांचं वर्ग माझे आत्तासुद्धा चालू आहेत. त्याच्यामध्ये मेहंदीचा आहे, फॅब्रिक पेंटिंगचा आहे, मोत्याचे दागिने बनवण्याचा आहे. असे हे महिलांना आर्थिक प्रशिक्षण आम्ही देत आहोत. त्याबरोबर डिजिटल मार्केटिंग कसं करायचं, म्हणजे हे प्रशिक्षण देणं इथपर्यंतच नाही तर त्यांना डिजिटल मार्केटिंग कसं करायचं आणि घर बसल्या आपल्या घराच्या कुटुंबाला आपला हातभार कसा लागेल यासाठी त्यांना आम्ही पूर्णपणे प्रशिक्षित करून सक्षम करण्याचा प्रयत्न करत आहोत.
नक्कीच. तुम्ही एक राष्ट्रीय कबड्डीपटू पण राहिलेला आहात, अगदी राष्ट्रीय पंचांपर्यंत तुम्ही उडी मारलेली आहे. मुळातच कबड्डीच्या मैदानातून थेट राजकारणाच्या मैदानात ही ही उडी कशी काय घेतली उडी?
खरं तर कसं आहे, माझा विषयच हा होता की मी खेळाडू आहे. मी आठवी इयत्ता शालेय जीवनापासून मी कबड्डी या खेळात अतिशय चांगल्या प्रकारे मी कामगिरी केलेली आहे आणि माझ्या शालेय जीवनामध्ये मी महाराष्ट्राची कॅप्टनसुद्धा होते. आणि हे खेळत असताना एक मला असं लक्षात आलं, म्हणजे जेव्हा माझं ग्रॅज्युएशन झालं तेव्हा असं लक्षात आलं की आपल्यामध्ये जेव्हा खेळातनं हे सगळे गुण आलेत, म्हणजे अष्टपैलू नेतृत्व कसं असावं हे बाकीचे लोक म्हणतात, पण मला स्वतः असा अनुभव येत होता की आपल्याकडे ह्या गोष्टी सगळ्या सगळ्यांना सामावून घेण्याच्या गोष्टी आहेत.
बरोबर.
कारण की जेव्हा त्यांनी माझी निवड केली की महाराष्ट्राची कॅप्टन, हे साधं सोपं नाही आहे की कॅप्टन होणं, कारण आपल्या बरोबर अकरा जणी असतात आणि त्यांना सामावून घेणं, वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या असतात, त्यांची मानसिक स्थिती, ह्या सगळ्या महिला मुलींना सामावून घेणं एवढं सोपं नव्हतं. आणि त्या गोष्टी करत असताना हे सगळं कौशल्य माझ्या अंगात आलं. आणि नंतर मी जॉबला लागले. जॉबला लागल्यानंतर मी सतरा वर्ष जॉब केला ॲक्च्युली, डी वाय पाटीलमध्ये मी होते.
बर.
आणि त्यानंतर असा विषय आला, याच्या आधी माझे दीर डॉक्टर हे दोन हजार सातमध्ये इलेक्शन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडनंच लढण्यासाठी इच्छुक होते. त्यानंतर दोन हजार बारामध्ये सुद्धा त्यांना इच्छा होती लढण्याची, परंतु त्यांच्याऐवजी दुसरा उमेदवार त्या ठिकाणी आल्यामुळे त्यांना तिथे लढता नाही आले, अपक्ष लढले. परंतु दोन हजार सतराला परत आमच्याकडे विचारणा झाली की डॉक्टरांकडे की तुमच्याकडनं आम्हाला उमेदवार हवा. तेव्हा डॉक्टरांनी सांगितलं की मी स्वतः तर इच्छुक नाही आहे, परंतु माझ्याच घरातनं मी महिला म्हणून जिच्याकडे सगळ्या गोष्टी आहेत, नॉलेज आहे, खेळाचं नॉलेज आहे, समाजाचं नॉलेज आहे, माणसांशी कसं वागायचं ह्या गोष्टी आहेत, तर त्या महिलेला आम्ही बाहेर काढतोय. तर त्यांनी माझं नाव सुचवलं. तर मी त्यावेळेस त्यांना म्हटलं की एवढ्या सगळ्या महिला असताना मी का? तर ते म्हणे तू खेळाडू आहेस, तुला सगळ्या गोष्टींचं ज्ञान आहे, त्यामुळं आम्ही घरच्यांनी तुझं नाव सुचवलंय. त्यामुळे घरच्यांच्या पुढे मला जाता नाही आलं. मग घरच्यांनी हां, मग ती उडी राजकारणात आली.
आणि मग ती उडी तुमची त्या राजकारणात आली.
बर
आणि राजकारणात येण्यानंतर मी राजकारणाकडे राजकारण म्हणून पाहिलं नाही, समाजकारणच म्हणून पाहिलं. कारण माझं education M A M P Ed झालेलं आहे आणि माझा स्पेशल सब्जेक्ट आहे सोशोलॉजी, म्हणजे समाजशास्त्र हा विषय असल्यामुळे त्याची जाण होती, समाजाची जाण होती, खेळाची जाण होती आणि ह्या सगळ्या गोष्टी मिळून आल्यामुळे मला तिथे अवघड नाही वाटलं राजकारणामध्ये.
बर बरोबर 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 बरं. आता मुळात तुम्ही कबड्डीत कॅप्टन राहिलेला आहात, घरात पण तुम्ही कॅप्टनच आहात. प्रभागात कॅप्टन झालात तर कशा पद्धतीने प्रभागाची कामाची पद्धत असेल तुमची, काय उत्तम उपाययोजना तुम्ही करणार आहात आणि कोणत्या समस्या आहेत ज्या पहिल्यांदा दूर करण्याचा प्रयत्न करणार?
हां, म्हणजे प्रभागामध्ये आमच्याकडे सध्या एक गोष्ट भेडसावते, ती म्हणजे मोशीमध्ये कचरा डेपो आहे आणि त्याची दुर्गंधी आम्हाला हिवाळ्यामध्ये जाणवते.
बरं, म्हणजे आत्ता जाणवती आहे तुम्हाला?
त्याच्यावरती हां, त्याच्यावरती उपाययोजना भरपूर केलेल्या आहेत, परंतु काही प्रमाणात त्या कचऱ्यामधनं जो धूर निघतो, त्या कचऱ्याचं जे सांडपाणी बाहेर जातं, अनेकांची अजून शेती आहे, त्या शेतीला त्या विहिरींमध्ये ते पाण्याचा रसायन मिक्स होतं आणि ते हां केमिकल्स, आणि त्याच्यामुळे ते पाणी खराब आणि दूषित होतं आणि आजाराचं प्रमाण आमच्याकडे जास्त वाढलेलं आहे.
बरोबर, केमिकल, हां,
म्हणजे त्या धुरापासनं जे काही आजार निर्माण होतात श्वसनाचे, त्यामुळे थोडा आरोग्याचा प्रश्न आहे.
त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण.
तर ह्याच्यावरती आणखीन काय उपाययोजना करता येईल त्यासाठी आम्ही आग्रही आहोत. दुसरी गोष्ट म्हणे म्हणजे चोवीस तास पाणी पाहिजे. आता ही वाढती जी लोकसंख्या आहे आणि आमच्याकडे एवढ्या प्रमाणात सोसायट्यांचं शहरीकरण झालेलं आहे आणि त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण आम्हाला कमी येत असं, तर ते पाणी आम्हाला चोवीस तास कसं मिळेल आदरणीय येणं गरजेचं गरजेचं आहे.
आता दिवसाआड आहे आणि ते पण वेळेत येणं गरजेचं आहे. रात्री अपरात्री म्हणजे कविताताई तुम्हीच सांगा, जर रात्री तीन वाजता तुम तुम्हाला उठावं लागत असेल पा घरातलं पाणी भरण्यासाठी, ती महिला परत दिवसभर काम करणार, तिचं आरोग्य कसं सुधारणार?
काम कर त्यासाठीच आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मध्यंतरी तुम्ही पाहिलं असेल सगळीकडं जे काही पाण्याचा प्रश्न आहे त्यासाठी चिखलीमध्ये जे जल
भामा आसखेड संदर्भात काय तुम्ही नियोजन करणार आहात?
भामा आसखेड संदर्भात तुम्ही मागच्या वेळेसच ऐकलं असेल, दादांनी जेव्हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत मिटिंग घेतली, भामा आसखेडचा प्रकल्प जो आहे त्या प्रकल्पामधनं पूर्णपणे आपल्या पिंपरी चिंचवडला चोवीस तास पाणी कसं मिळेल यासाठी दादांनी सगळ्या ज्या काही उपाययोजना आहेत त्या आखलेल्या आहेत आणि प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला दिवसाला पाणी मिळेल याच्या उपाययोजना दादांकडनं होतील एवढी खात्री आहे आम्हाला.
म्हणजे म्हणजे तुम्ही नगरसेवक झाल्यानंतर नियमित आणि वेळेत पाणी देणार ही पहिली महत्त्वाची भूमिका आहे.
द्यायचे महत्त्वाची भूमिका आहे.
नक्कीच. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा की आता जसं तुम्ही दुर्गंधीचा विषय म्हणजे जो कचऱ्याचा आहे आणि मग आरोग्यविषयक प्रश्न निर्माण होतात, पण तुमचा मुळातच विषय सोशॉलॉजी आहे, त्यामुळे समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन किंवा एक दूरदृष्टी, एक संघटन कौशल्य, जसं तुमचं कुटुंबच मी ऐकले अगदी सत्तर एक जणांचं मिळून तुमचं कुटुंब होतं, त्या प्रभागाला पण तुम्ही कुटुंबच म्हणून समजून आत्तापर्यंत काम करत आलेला आहात. उद्या खरंच त्या प्रभागाची एक कुटुंब प्रमुख म्हणून बनण्याची संधी मिळाली तर मग कशा पद्धतीने नियोजन असेल तुमचं?
अ, अतिशय चांगला प्रश्न तुम्ही हा विचारला. कुटुंब कसं असावं किंवा कुटुंब प्रमुख कसा असावा. खरं तर मी एक अ, माझ्या प्रभागाला माझं कुटुंबच मानते. कारण जेव्हा मी अ, घराच्या बाहेर पडते, पडल्यानंतर एखाद्या सोसायटीत किंवा अ, एखाद्या घराच्या ठिकाणी गेले, तर महिला माझ्याकडे धावत येतात, ताई आल्या म्हणून. मग त्यांना एक आपुलकीची जाणीव झाली की ताई आल्यानंतर आपलं काही काम असेल ते आपल्या सॉल्व्ह होतं.
बरोबर.
म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मी परवा दिवशीची सत्य घटना आहे ही, अजिबात खोटी नाही आहे.
हं.
परवा दिवशी मी एक अ, चिखलीच्या गावठाणमध्ये फिरत होते. त्यानंतर मला एक आजी आल्या माझ्यासमोर. तर मला म्हटलं, तू कोण गं बाई? तर त्यांनी मला ओळखलं नाही ॲक्च्युली आधी. मग मी सांगितलं कविता आल्हाट. आ म्हणे तू दोन हजार सतराला होतीस का गं? तर म्हटलं हो, मी दोन हजार सतराला लढले. त्यावेळेस माझं एवढं काही अ, हे नव्हता, परिचय नव्हता, परंतु मी आता आपल्या प्रभागातनं परत पुन्हा एकदा आहे. तर त्या म्हटल्या माझी एक अडचण आहे. तर मी म्हटलं सांगा ना काकू, काय अडचण आहे? तर त्यांनी मला सांगितलं की माझ्या मुलांनी माझ्याकडची जेवढी काही संपत्ती आहे ती घेतली आणि त्याच्यावरती तुला काय करता येईल गं माझ्यासाठी? तर मी तुरंत म्हणजे रुपालीताई चाकणकर ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्यांच्याशी संपर्क साधून त्या आजींचा सगळं डिटेल्स घेऊन त्यांना जेव्हा सांगितलं तर मला एवढं ताईंकडनं शाश्वती मिळाली की त्या आजींचा जो काही प्रॉब्लेम आहे तो आपल्याकडनं सॉल्व्ह होऊ शकतो आणि तो झालाही.
अध्यक्ष आहे. अरे वा.
म्हणजे ह्या गोष्टी मला अतिशय सांग हां, <laughs> नक्कीच.
अरे मग नगरसेवक नसताना एवढं, तर नगरसेवक झाल्यावर केवढं?
नगरसेवकपेक्षाही आत्ताची कामं खूप जबरदस्त आहेत.
बरोबर.
कारण की अ, सांगायला नाही पाहिजे खरं तर, इतक्या काही केसेस आपल्या प्रभागातल्या, प्रभाग क्रमांक दोनच्या नव्हे तर तीन चार तिकडच्याही केसेस माझ्याकडे आलेल्या आहेत.
मी असं ऐकलं कोविड काळात पण तुम्ही थेट अगदी दाट वस्तीमध्ये जाऊन R T P C R सारख्या चाचण्या करण्यासाठी प्रयत्न केलेला आहे.
हो, त्यावेळेस मला अतिशय भयंकर अनुभव आला एकतर. म्हणजे अ, सगळ्यांची दारं बंद असायची आणि आम्ही पाच सहा जणी, त्याच्यामध्ये माझी नणंदसुद्धा असायची आणि ती टीम असायची पूर्ण.
हां.
आणि गेल्यानंतर आम्ही दरवाजा वाजवायचो. लोकं आम्हाला दरवाजा उघडायचे पण नाही की बाबा हे का आलेत आमच्याकडे, आम्हाला तर कोविड झालेलं नाही आहे. परंतु आम्ही त्यांना सांगायचो की कोविड झालेला नसेल तर आपल्याला फक्त चेक करायचं आहे, आर टी P C R test करायची की आपल्याला लागण होऊ नये किंवा लागण झालेली आहे का हे पाहण्यासाठी आपण हे करतोय.
हं, हं.
म्हणजे लोकांचं एवढं म्हणजे भीतीदायक वातावरण तेव्हा निर्माण झालं होतं. आणि आम्ही हा स्लम एरियाजमध्ये घेतला.
बरोबर.
म्हणजे आमच्या प्रभागामध्ये गायकवाड वस्ती असेल, तुपे वस्ती असेल, संजय गांधीनगर असेल, स्लम एरियाज म्हणजे त्या लोकांना काही सुविधा मिळत नाही.
हं. स्लम एरिया. हां. बरोबर.
तर ह्या लोकांसाठी आम्ही ते आर टी पी सी R टेस्टसुद्धा घेतल्या होत्या. पण त्याच्यानंतर एक म्हणजे हा झाला माणसांसाठी, पण त्याच्यानंतर एक प्राण्यांसाठीचा आजार तुम्ही पाहिला असेल, लंपी.
हं.
तो लंपी आजार आल्यानंतर अक्षरशः जनावरं म्हणजे हे करून मरत होते.
बरोबर.
तर त्यावेळेस आम्ही त्यांना इंजेक्शन द्यायचं. मी स्वतः म्हणजे ज्या ठिकाणी गोठा आहे, ज्या ठिकाणी आपल्या जनावरं आहेत, गायी आहेत, म्हशी आहेत, त्यांना आम्ही तिथे जाऊन इंजेक्शन देण्याचं सुद्धा आमच्या टीमने काम केलेलं आहे.
अच्छा. म्हणजे मुळातच म्हणजे प्राणीप्रेम पण तुम्ही दाखवलेलं आहे, प्राणीमित्र म्हणून तुम्ही काम करताय.
हां.
मला तर अगदी एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारायचा आहे की आत्ता मुळातच एक आपण ज्याला म्हणतो ना की महिलांकडे म्हणजे असुरक्षितता खूप जाणवतीये, त्यांना सुरक्षितता असं कुठेच दिसत नाहीये, सतत काही ना काहीतरी वेगवेगळ्या गोष्टी घडत असतात. तर त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी, त्यांना एक आपण म्हणतो ना एक चांगली सुरक्षितता प्रदान करण्यासाठी, म्हणजे अर्थात दादांचं तर नेहमीच म्हणणं असतं की महिलांचा सन्मान हा व्हायलाच पाहिजे म्हणून, तर तो मुळातच तुम्ही स्वतः ते काम करताय. तर यापुढे आपल्या प्रभागातच असल्या उद्योग कधी अशी किंवा घटना घडू नयेत यासाठी काही वेगळी उपाययोजना, त्यांच्यासाठी काही रक्षक असं काही वेगळा काही पॅटर्न तुम्ही राबवणार आहात?
हां, पॅटर्न म्हटलं तर तसंही योग्य ठरेल. परंतु मी आत्ता स्वतः माझे अ, प्रभागामध्ये बऱ्याच ठिकाणी अ, माझे हे प्रशिक्षण वर्ग चालू आहेत. त्यावेळेस मी प्रत्येक प्रशिक्षण वर्गाला भेट देते आणि तिथे गेल्यानंतर महिलांना काउन्सिलिंग करण्याचं काम करते.
म्हणजे सेल्फ डिफेन्स सारखं, जसं तुम्ही स्वतः खेळाडू आहात म्हणून.
येस, येस, येस.
हां.
आपण बाहेर पडताना कोणती दक्षता घेतली पाहिजे, बसमध्ये चढताना कोणती दक्षता घेतली पाहिजे, एखाद्या पुरुषाला किंवा एखाद्या घटनेला आपल्याला सामोरं जाताना आपण काय प्रिकॉशन घेतली पाहिजे, यासाठी त्यांना मार्गदर्शन करणं, इथपर्यंत आम्ही त्या गोष्टी केल्यात.
हम्म. हम्म.
परंतु ह्याच्याही पुढे जाऊन महिलांना स्वतःचं स्वयंरक्षण कसं करायचं त्यासाठी धडे आम्ही त्यांना देणार आहोत.
हम्म, हम्म.
म्हणजे थोडक्यात लाठीकाठी असेल किंवा छोट्या छोट्या गोष्टी असतील की महिलांना आता बाहेर गेल्यानंतर स्प्रे जो मिळतो आता नवीन आहे तर तो स्प्रे तो कसा वापरायचा ह्याचं सुद्धा आम्ही प्रशिक्षण देतो.
हम्म. एक एक शेवटचा प्रश्न मला मला विचारावंसं वाटलं म्हणून की आता एक महिला शहराध्यक्ष पद म्हणून तर तुम्ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीचं काम करताय, पण हे कुठलं एक गमक आणि तुमच्याकडे कुठून हे असं संघटन कौशल्य आलं की कविताताई उभ्या राहिले की मागं हजारो महिलांचा तांदळा उभा राहतो आणि तुमच्याबरोबर ते चालले जातात, नेमकं काय म्हणजे याच्या मागचं गमक काय
म्हणजे आपण चांगलं बोललं, आपलं काम चांगलं असलं, आपण चांगलं बोललं, चांगलं कर्म केलं तर आपोआपच माणसं जुडतात.
आणि त्यांचा विश्वास आहे तुमच्यावर?
त्यांचा विश्वाससुद्धा आहे आणि त्यांचे प्रश्न सोडवल्यानंतर लोक आपोआप आपल्याला विचारतात.
नक्कीच तुम्हाला खूप खूप शुभेच्छा आणि खूप चांगल्या पद्धतीने काम कराल.
धन्यवाद.
झालं गेलं गंगेला मिळालं, मागची पहिली सुरुवात होती, माझ्या मते यावेळी निश्चितपणे तुमचं पाऊल महानगरपालिकेत पडेल अशीच अपेक्षा व्यक्त करतो.
नक्की.
तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि प्रभाग क्रमांक दोन, मी तर म्हणतो बत्तीस प्रभागांमध्ये सर्वोत्कृष्ट प्रभाग म्हणून तो घडायला हवा, कारण की तिथं तुमच्यासारखं नेतृत्व आहे आणि त्या नेतृत्वाला साथ जर आता अजितदादांची आहे, या पक्षाची आहे, तर निश्चितपणे तुम्हाला यश मिळेल अशीच अपेक्षा व्यक्त करतो.
धन्यवाद.
तर या होत्या कविताताई आल्हाट. अर्थात केवळ खेळाडू म्हणून त्यांनी आपलं नाव गाजवलं नाही, तर आत्ता त्यांच्या प्रभागामध्ये आणि पिंपरी चिंचवडच्या महिला राष्ट्रवादीच्या अध्यक्षा म्हणून देखील त्यांचं काम आत्तापर्यंत सगळीकडे पोहोचलेलं आहे. आता फक्त एक गरज आहे त्यांचं पाऊल महापालिकेच्या सभागृहात पडण्याची, अर्थात ती साथ त्या प्रभागात त्या जनतेनं त्यांना द्यावी अशीच अपेक्षा त्यांनी व्यक्त केलेली आहे. मला खात्री आहे चांगली माणसं आपल्या महापालिकेमध्ये यावीत आणि आपल्या प्रभागाचा विकास व्हावा असाच विचार जनता करत असते. अर्थात हा निर्णय जनता जनार्दनाच्या हाती असतो. तुम्ही पाहत रहा होय मी इच्छुक P C M C news. नवं मैदान नवी लढाई, मी देखील केली आहे फुल तयारी. निवडणूक लढवायला मीही उत्सुक, नगरसेवक व्हायला मीही इच्छुक.
नव्या दमाचे नवे उमेदवार, नवं व्हिजन, नवे दावेदार. इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींचा विशेष कार्यक्रम होय मी इच्छुक. पाहत रहा P C M C न्यूजवर.